हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची एक सुंदरशी पॉझिटिव्ह थॉटबरोबर एक छान सुरुवात झालेली आहे. आणि नवरात्र जवळ येताच जी पण फुलांची झाडं लावलेली असती त्या झाडांना खूप सारे फुलं येतात. म्हणजे आमच्या इकडंच नाही, सगळीकडेच, कारण स्पेशल नवरात्री, दसऱ्या, दिवाळीसाठीच लोक फुलं लावतात. तर आम्ही सुद्धा थोडेसे झाडं रोपटे नर्सरीतनं आणून लावले होते. तर किती छान असे ते फुटलेत आणि सगळ्यांना अगदी इतकी सारी फुलं आलेत की फुलांची काही कमीच नाही आता देवाच्या पूजेसाठी. तर काल आपला ब्लॉग आला नाही, थोडासा शेड्यूल बिझी होता आणि सकाळीच अपलोडिंगला टाकला होता, पण पावसाच्या वातावरणामुळे ते अपलोडसुद्धा झालं नाही आणि रात्री जमलंच नाही परत पुन्हा, म्हणजे तो मध्येच व्हिडिओ स्टॉप झाला, त्यामुळे काल जमलं नाही. बऱ्याच ताईंना वाटतंय की आता बिझनेस सुरू केलाय म्हटल्याच्या नंतर ब्लॉग वेळेवर येणार नाहीत किंवा मग ब्लॉगिंगसाठी दुसरं चॅनल खोला तुम्ही, सॉरी याच्यासाठी बिझनेससाठी दुसरं चॅनल खोला, हे असंच राहू द्या, आम्हाला जंगल व्हिलाच पाहायला आवडतोय. तर माझ्या लाडक्या ताईंनो, हो तुम्हाला रोज जंगल व्हिलाच पाहायला मिळणार आहे आणि आपले जसे इथून मागचे जे ब्लॉग होते ना तसेच ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हो, काय काही ताईंनी काळजीच्या पोटी सांगितलं की ताई तुम्ही खूप बिझी असता, हे काम करणं सोपं नाही आहे, खूप तुम्हाला म्हणजे आणखी बिझी होईल, लहान मुलं वगैरे घरात आहे. तर हो, म्हणजे हे एक आम्ही स्टार्टअप केलेलं आहे. जर चांगला रिस्पॉन्स मिळाला तर आम्ही स्वतः हे करणार नाही, मी एक दोन मुली याच्यासाठी कामाला म्हणजे लावणार आहे सगळं हँडल करण्यासाठी. आम्ही फक्त एक इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये करणार आहोत. तर चला असो, चांगल्या हेतूने ताईंनी बऱ्याच सांगितलं की ताई असं असं आहे म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर हो ताई, स्वतःची काळजी पण आम्ही घेतो, स्वतःची काळजी प्रत्येकाने घेतलीच पाहिजे, स्वतःला टाईम पण दिलाच पाहिजे. पण आता एक कुठेतरी काहीतरी करायचं आहे, तुमच्या सांगण्यावरनं सुरू केलंय, तर पाहूयात पुढं काय करायचं ते. अजून काही फिक्स नाही की हे आपल्याला परमनंट ठेवायचं आहे किंवा मग आता सुरू केला तर कंटिन्यू राहणार, असं अजिबात नाही आहे. कसा रिस्पॉन्स मिळतो त्यावरती डिपेंड आहे. तर चला आज ना खीर खायचं मन झालं, म्हणजे शिरखुर्मा ज्याला म्हणतात ना, जो ईदीला बनतो तो खायची खूप इच्छा झाली. आणि पर्सनली मला आणि आमच्या राजूला दोघांना हा फार आवडतो. म्हणजे राजूच्या लग्नाच्या अगोदर जसे जे लहान होते त्यावेळेस मी एकदा हा बनवला होता लग्न झाल्याच्या नंतर, तर तेव्हापासून त्यांना तो इतका आवडला आणि ते कायम सुट्टी आली की म्हणत असतील वहिनी आपल्याला शिरखुर्मा बनवा.
तर याच्या अगोदर पण दोनदा बनवला होता, पण म्हणजे रेसिपी टाकायला काही जमलं नाही. तर हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, सिंपल दुधामध्ये साखर, ड्रायफ्रुट्स, थोड्याशा सेवया, विलायची, थोडंसं केशर वगैरे टाकून बनवायचं. खूप छान बनतात. थोडेसे खारीक वाळलेली याच्यामध्ये मला आवडती, म्हणजे आम्हाला दोघांना पण आवडते, आमच्या राजूला आणि मला, त्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तर आता हा आमचं दोघंच आम्ही खाणार आहे, बाकी याला कोण खाणार नाही. स्वाती केलं तर थोडं टेस्ट करीन, नाहीतर हे सगळं आता दोन्ही बाउल भरून आमच्या राजू भैयाचं आणि माझं, आमच्या दोघांचं आता मस्त आम्ही साईडला बसून हे दोघं जणच खाणार आहोत.
तर चला सगळं काम आवरलं आणि म्हणलं चला आता तुमच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टी करूयात. आणि त्या दिवशी म्हणजे एक 4-5 दिवसापूर्वी जे आजीने आम्हाला जे गुडघ्यासाठी तेल सांगितलं होतं, म्हणलं ते तुम्हाला ट्राय करून दाखवा, म्हणजे बनवून दाखवावा.
बनवून दाखवावं.
पण त्या अगोदर परवाच्या व्हिडिओ जो फौजींची जी खडतर प्रवास फौजींचा तो जो की दाजींनी तुमच्यासोबत शेअर केला होता सगळा दोन्ही फौजींनी, तर त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं.
खूप छान अशा कमेंट्स, खूप छान
त्याचबरोबर हा आम्हाला आमच्या कुटुंबाला छान अशा शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
आशीर्वाद दिले.
कारण की कमेंट्स इतक्या आल्या ना त्या व्हिडिओ, तर त्या कमेंट्स सगळ्या वाचून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. कारण की खरंच म्हणजे इतक्या भावनिक कमेंट्स केल्या होत्या सगळ्यांनी टायमात, म्हणजे वेळात वेळ काढून, की त्याला शब्दच नाहीये त्याला सुद्धा काही. तर चला असो,
खरंच खूप छान वाटलं, इतकं छान असं म्हणजे व्हिडिओंना प्रतिसाद तर देतायच, पण एक मनापासून कमेंट सुद्धा करताय. आमचंच थोडंसं बॅड लक आहे की आम्हाला रिप्लाय द्यायला वेळ मिळत नाही, पण थोड्या दिवसात तो पण मिळणार आहे आता. दुसरी एक गोष्ट की जसं की आपण ऑनलाईन बिझनेस सुरू केलाय कालपासून, तर बऱ्याच दिवसाच्या म्हणजे काही ताईंना ते आवडलं, काही ताईंना नाही आवडलं. काही ताई म्हणतात की ताई तुमचे डेलीचे जे ब्लॉग तुम्ही टाकताय तेच टाकत जा. तर हो, आम्ही ब्लॉग पण टाकणार आहोत, हे आपलं कधी मधी राहणार आहे, असं डेली डेली नाही. आणि दुसरी एक गोष्ट की ज्यांना आवडतं, असं इथं कोणाला काही जबरदस्ती नाही की घेतलंच पाहिजे वगैरे असं काही. ज्यांना ब्लॉग बघायला आवडते किंवा बऱ्याच त्यांना आमचं कलेक्शन आवडायचं, आम्हाला विचारायच्या, लिंक मागायच्या, म्हणून आम्ही हे सुरू केलेलं आहे. तर ज्यांना आवडतं ते घेऊ शकतात, ज्यांना नाही आवडत त्यांनी तो व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. ज्या दिवशी आपला हा जो बिझनेसचा व्हिडिओ येईल किंवा मग आपला पॅटर्नचा व्हिडिओ येईल. बऱ्याच त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यासाठी वेगळं चॅनल पाहिजे, तर ते सुद्धा करू. पण आता एक फक्त सुरुवातच आहे, लगेच केल्या केल्या सगळ्या गोष्टी घडून येत नाही कुठल्याही गोष्टीला.
पण नाही आता बास आहे ते चॅनल पण दुसरं काही खोलायचं आम्ही हे नाही करणार, म्हणजे बिझनेससाठी आहे त्याच्यामध्येच. पण असा गैरसमज कोणी करून घेऊ नका. जे की आमचे डेली ब्लॉग येणार आहेत ते तर कंटिन्यू येणारच आहेत. फक्त एक आता काल लाईटीचा प्रॉब्लेम आहे 2-3 दिवसापासून आमच्या इकडं, म्हणजे लाईटीचा खांब पडलाय, त्याच्यामुळे सगळ्या अख्ख्या गावामध्ये कुठेच लाईट नव्हती.
हो,
तर दुपारी थोड्या वेळासाठी दिली तर तेवढ्यात तेवढा मोबाईल वगैरे चार्जिंग करून सगळ्या काही गोष्टी झाल्या. तर
आणि ते सुरू पण केलं तर खूप साऱ्या ऑर्डर आल्या, खूप साऱ्या. आम्हाला वाटलं पण नव्हतं इतकं छान असं तुम्ही विश्वास ठेवून, म्हणजे इतकं छान असं म्हणजे अगोदर पेमेंट वगैरे करून लोक घाबरतात, शक्यतो बरेच लोक घाबरतायत पण अगोदर पेमेंट कसं करायचं. पण बऱ्याचशा लोकांनी पेमेंट करून ऑर्डर बुक सुद्धा केल्यात, पॅकिंग सुद्धा झाल्यात. आणि बऱ्याच जणांना वाटतं की पेमेंट अगोदर केल्याच्या नंतर येईल का, तर तसं नाही.
ऑर्डर केल्याच्या नंतर पेमेंट अगोदर केल्याच्या नंतर नक्की येईल. ज्यांना करायचं ते करू शकता. बऱ्याच जणांना वाटतं की तुम्ही आमच्याशी म्हणजे आम्ही तुमच्याशी बिझनेस सुरू केला, तर तसं नाहीये. ज्याला घ्यायचं ते घेऊ शकतो.
हा
काही कमेंट्स अशा पण आल्या की आम्ही तुमचे व्हिडिओ आवडीने बघतो, आम्हाला जंगल व्हिला पाहायला आवडतो, मग हे युट्यूबर नंतर आपल्याशी बिझनेस करतात. युट्यूबर कोणाशी आपोआप म्हणजे मनाने बिझनेस करत नाही. तुमची इच्छा असेल, कुणी काय तुम्हाला जबरदस्ती करणार नाही की तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. तुम्हाला तो एखादा व्हिडिओ नाही आवडला तुम्ही पाहू नका तो व्हिडिओ, जो आवडतो तो पहा. म्हणजे असं सगळं आपल्या मनावरती टोटली डिपेंड असतं. बऱ्याच ताईंनी खूप आवडीने, उत्साहाने आणि खूप म्हणजे विश्वासाने ऑर्डर केलेला आहे. तर ज्याला घ्यायचं त्याच्यासाठी आम्ही सुरू केला बिझनेस, ज्याला नाही घ्यायचं त्यांनी नाही घेतलं तरी चालेल. आम्ही
मिसअंडरस्टँडिंग आणि बिझनेस सुरू करण्यामागचा म्हणजे हेतू हाच आहे आणि बिझनेस सुरू करायला पण प्रोत्साहन हे तुम्हीच दिलेलं आहे आम्हाला, कारण की याचा विचार आमच्या डोक्यामध्ये पण नव्हता, कारण घरकाम आणि बाकीचं यूट्यूबचे चॅनल पाहणं हे सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही म्हणजे एकदम बिझी होतो.
हो
पण कुठंतरी त्याच त्याच कमेंट येत होत्या की ताई तुम्ही तुमच्याकडे जे कलेक्शन आहे ते आमच्यापर्यंत म्हणजे पोहोचवा, तुम्ही कुठून घेतलं काय घेतलं, म्हणून म्हणलं चला सुरू करू थोडं थोडं.
सुरू करून पाहावा. त्यात पण बऱ्याच ताईंचा असा गैरसमज आहे की म्हणजे आम्ही जो फोन नंबर दिलेला आहे तो आमचे एक चुलत जाऊबाई त्या बोलतात, ते आमचे रिलेटिव्ह येतं. काही काल थोड्या कॉलवरती मी पण बोलले, कारण कॉलच खूप सारे आले, तिचं डोकं दुखायला लागलं अक्षरशः.
तिने अक्षरशः फोन देऊन टाकला ताई. ती म्हणली कॉल म्हणजे ज्वेलरीसाठी ऑर्डरसाठी तर येतातच आहे, पण त्याचबरोबर तुमच्याशी दोघींशी बोलायसाठी पण भरपूर कॉल येतात ते. मग ती म्हणली मी हँडल करून करून अक्षरशः माझं डोकं दुखतंय ताई. म्हणली 5च्या नंतर तुम्ही सगळे म्हणजे नंबरच फोनच देऊन टाकला ताईकडे तिने.
हा थोडंसं, हा सकाळी पण थोडंसं मी ती कॉलेजला गेली तिथे मी थोडंसं अटेंड केलं, तर त्यांच्याकडे असतो तो नंबर. बऱ्याच त्यांना असं वाटतंय की काही काही त्यांना असं वाटलं की आम्ही पण बोलतोय, तर नाही, शक्यतो तिच्याकडेच असतं. तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही त्या नंबरवरतीच करा बुक, जे पण तुम्हाला डिझाईन आवडली. तर चला आता आपण तेल बनवायला घेऊयात. तर हेच म्हणायचं होतं, मिसअंडरस्टँडिंग कुणी करून घेऊ नका. बिझनेस करणं काही चुकीची गोष्ट नाहीये आणि कुणी कुणाबरोबर जबरदस्तीने बिझनेस करत नाहीये. ज्याला आवडतं त्यांनी घ्या, ज्याला नाही आवडत त्यांनी व्हिडिओ स्किप करा किंवा मग तो व्हिडिओ पाहू नका. असं आता रेग्युलर.
कारण काय होतंय ना की फोनवर प्रत्येकाला वाटतंय आमच्यासोबत बोलावं, मग आता व्हिडिओची तयारी करायची की म्हणजे बाकी पण कामं पाहिजे, हा त्याच्यामुळे आम्ही तिच्याकडे दिलं ते, कारण मग एवढे कंटिन्यू फोन येणार, मग फोनवरच बोलायचं, सगळ्यांसोबत बोलणं पॉसिबल नाहीये, म्हणून आम्ही हे ऑप्शन सिलेक्ट केलंय.
आणि ती आमच्यापासून लांब पण राहती, आमच्यापासून थोडंसं लांब पण राहते ती. आणि खूप साऱ्या ऑर्डर बाहेरनं सुद्धा आलेल्या आहेत आपल्याला. म्हणजे आम्हाला थोडं पण आम्हाला आयडिया नव्हती की इतकं छान असं आम्हाला प्रोत्साहन मिळेल. लोकांना आवडतंय म्हणूनच करताय. थोडेसे लोक आहेत त्यांना नाही आवडलेलं, पण आता नाही आवडलं त्याला आम्ही काही नाही करू शकत. तुमच्यासाठी ब्लॉग पण आणणार आहोत, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. ज्याला आवडतंय कलेक्शन, बिझनेस आवडतोय त्यांनी कलेक्शन एन्जॉय करून ऑर्डर करा, आहे की नाही?
आणि ती फक्त एखाद्या वेळेस राहणार आहे त्याचा व्हिडिओ डेली तर राहणार नाही.
हा म्हणजे एखाद्या वेळेस नाही, ते कधीतरी हप्त्यातनं 2 हप्त्यातनं एकदा राहणार. बाकी शॉर्ट्स मध्येच आम्ही डिझाईन आले की सांगणार, ब्लॉग मध्ये आपला राहणार नाही. आता फर्स्ट टाइम होता, फर्स्ट टाइम आणलंय आम्ही, जसं की सगळं शेअर करतो ब्लॉग मध्ये म्हणून ते शेअर केलं, नाही तर आम्ही ब्लॉग मध्ये पण सांगू शकत होतो 2-2 डिझाईन.
हो
पण एक असं वाटलं आम्हाला, नव्हतं वाटलं की काही लोकांना आवडणार नाही, कारण खूप साऱ्या लोकांनी शुभेच्छा दिल्या की चांगला आहे,
शुभेच्छा पण दिल्या आणि पहिल्यापासून प्रोत्साहन तुम्हीच सगळ्यांनी दिलं की तुम्ही काहीतरी बिझनेस सुरू करा हा.
छान सुरुवात केली म्हणून. पण आम्हाला हे नव्हतं माहिती की काही लोकांना आवडणार नाही, कारण
पण मात्र काहींना खूप खुशी झाली बरं का की फोन करून अक्षरशः ते काल जी आमची जाऊबाई आहे ती अक्षरशः सांगत होती की मला इतक्या जणी म्हणल्या की त्यांनी खूप छान बिझनेस सुरू केला, आम्हाला खूप आनंद झालाय, खूप छान वाटलं.
नाही काही ना आपला फक्त जंगल लीला डेलीचे ब्लॉग पाहायला आवडतात, तर ह्या चॅनलवर तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे.
म्हणजे हा.
ताई नो टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही इतक्या दिवसाच्या आपुलकीने आमचे ब्लॉग पाहता, कमेंट्स करताय, तर तेच पाहायला मिळणार आहे. हे बिझनेस तर रोज रोज येणार नाही हो, कधीतरी, आणि ते पण शॉर्ट्स मध्ये येणार. चला आता बनवायला घेऊया, गप्पा खूप झाल्या.
तर त्या दिवशी आजीनी सांगितले, ज्या दिवशी सांगितलं खरं तर त्याच दिवशी बनवायचं होतं बरं का, पण घरी आल्याच्या नंतर उशीर झाला, त्याच्यानंतर स्वयंपाक ते सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. मग दुसऱ्या दिवशी तिकडच्या घराची पेंटिंग काढायची, ती अर्धवट काढली, ती पण अजून बाकी आहे. मग हा, आणि त्याच्यानंतर मग पुन्हा 1-2 दिवस असेच गेले.
अर्धी बाकी ती पण.
तर म्हटलं चला आज पहिले ते शेअर करूया, कारण त्याच्या पण कमेंट होतं की ताई दाखवा ते तेल नेमकं. आणलं सगळ्यात अगोदर मग हेच तेल करून घ्यावं, जेणेकरून बाबांना पण लावता येईल 2-3 टाइम, आणि तुमच्यासोबत पण म्हणलं याची रेसिपी शेअर होईल आहे.
म्हणजे आमचे बाबा ज्यावेळेस होते ना त्यावेळेस बाबा हे तेल बनवायचे आणि बनवून ते उकंड्यामध्ये वगैरे कितीतरी दिवस पुरून ठेवायचे, 11 दिवस, 5 दिवस, 6 दिवस असं.
म्हणजे मुरण्यासाठी असं.
हा काहीतरी त्याची प्रोसेस होती. तर आता उकंडे सगळ्यांकडे नसते, तर पुढे मी सांगते कशात पुरून ठेवायचं काय, आजीने जसं सांगितलंय तसं. चला मग आता आपण लेट न करता सुरुवात करूया. आमच्या बाबांकडनं हे तेल लोक बाहेर येऊन घेऊन जायचे गुडघे दुखी, कंबर दुखीसाठी. तर बघूयात कसं बनवायचं.
तर हे पहा लोखंडाची कढई ठेवली. तर कसं लोखंडाच्या कढईमधून आपल्याला लोह भेटतं, त्याच्यामुळं हेच बेस्ट. आजी म्हणली लोखंडाची कढईतच तुम्ही ठेवा.
त्याच्यानंतर इथं पहा याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकलेलं आहे, सरसोचं तेल याला म्हणतात. तर हे टाकून घेते मी हे तेल याच्यामध्ये पूर्ण. तर खरंच ह्या तेलाने फरक पडतो. आता आम्ही तर लावून पाहिलेलं नाही, खरं सांगतो. जसं की आजीने सांगितलंय, बाबा पण हे तेल भरपूर जणांना द्यायचे, त्याच्यामुळे म्हटलं चला बनवूयात.
तर ते मोहरीचंच तेल पाहिजे बरं का, साधं तेल नाही. कारण मी विचारलं आजीलाच, म्हणली नाही साधं नाही, मोहरीचं तेल पाहिजे आपल्याला.
एक बॉटल पहा हे मी पूर्ण टाकून घेतलीये.
तर आजच्या तेलाच्या रेसिपीमध्ये तुम्हाला आमची ही गॅसची शेगडी वेगळी दिसत असेल, तर तो सुद्धा आता करता करता तुम्हाला किस्सा सांगते की शेगडीचं काय झालं म्हणून. त्या अगोदर आपण साहित्य पाहू काय काय लागते.
हो. तर इथं पहा हे वेलखंड घेतलेला आहे मी, 3 कांड्या ह्या वेलखंडाच्या घेतलेल्या आहे. बोटा इतकी साईज आहे, बोटापेक्षा थोडीशी लांब.
तर हे वेलखंड आहे ना, आता आयुर्वेदिक म्हणजे जे औषधी भेटतात ना दुकानामध्ये तिथं म्हणजे आरामशीर हे मिळून जाईल, कारण प्रत्येक गावोगावी आयुर्वेदिक जे औषधाचे दुकानं असतातच, तर तिथे हे मिळून जाईल तुम्हाला.
त्यानंतर इथं पहा 3 मोठे चमचे भरून ओवा घेतलेला आहे. प्रमाण खालीवर करू शकता तुम्ही, असं काही याला एक्झॅक्ट प्रमाणच लागतं असं काही नाही. त्यानंतर इकडं पहा लसूण घेतलेला आहे इतका, आणि त्यानंतर आलं घेतलेलं आहे इथं. तर आता मी काय करणार आहे, सगळ्यात अगोदर हा लसूण आहे ना ठेचून घेणार आहे. तेल इकडं तापायला ठेवून दिलेलं आहे मी बारीक गॅसवरती.
तर ताईचं इकडं लसूण ठेचायचं काम चाललंय. तर तुम्हाला सांगते
शेगडीचा किस्सा. तर परवा दिवशी रात्री आंबट चुक्याची भाजी बनवली मस्तपैकी. अक्कांना फार आवडती आंबट चुक्याची भाजी आणि दाजींना आवडती, मला पण आवडती, बाकीचे मेंबर हा.
सगळ्यांनाच आवडती.
तर भाजी बनवली आणि सगळे म्हणजे अक्का तर इतक्या खुश झाल्या ना, म्हणल्या की आता पाणी सुटलं.
भाजी पाहून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं बरं का. सगळे म्हणले की लय छान झाले. आता सगळ्यांना वाटलं मस्त भाजी आणि बाजरीच्या भाकरी वरण भात होतं. तर भाजी करून मी इकडे ठेवली. खूप म्हणजे अशी प्रेम आदबून मन लावून ती भाजी मी बनवली. आणि येता जाता अक्का आल्या, असे डोकले, अरे वा लय छान झालेली दिसली. हे पण आले पाणी प्यायला, हे पण म्हणले अरे वा भाजीचा तर लय छान वास येतो आज, भाजी तर मस्त, कारण आंबट चुक्याची भाजी कधीतरी मिळते आणि ती छान लागते कधीतरी वेगळं खायला. त्याच्यानंतर स्वाती पण म्हणली वरनं काय बनवलं का, मी आंबट चुकं म्हणले ताई मग आता आज भरपूर जेवणार मी पण.
हा, आणि मग मी खाली आले, इकडं पोळ्या करायला लागले, म्हणजे चपात्या आपल्या बनवत होते इकडं. तर शेवटच्या 2-3च चपात्या राहिल्या आणि अचानक असं ताड दिशी म्हणजे कसं काच फुटल्यावर कसा आवाज येतो, काचेचा ग्लास म्हणा कप म्हणा फुटल्यानंतर कसा आवाज येतो तसा आवाज आला आणि सगळ्या काचा म्हणजे फट दिशी अशा उडाल्या पूर्ण सगळ्या भाजीमध्ये काचा, इकडं तव्यावरती काचा, त्याच्यानंतर माझ्या अंगावर पण उडाल्या, इथपर्यंत उडाल्या, वरती काय नाही होला झालं, पण सगळीकडं खाली पण उडाल्या, सगळ्या काचाच काचा.
सगळीकडे काचा.
आता बघा एवढ्या म्हणजे आता 6 महिने झाले फक्त नवीन शेगडी घेतली होती, म्हणजे सेटच होता हा चिमणीचा आणि तो, आणि क्रोमा कंपनीची शेगडी होती ताई आपली,
क्रोमा कंपनीची होती, ब्रँड होता, असं नव्हतं की ती असं लोकल रस्त्यावर विकतात ती होती.
आणि ऑटोमॅटिक लायटरची होती. शिवाय याचे म्हणजे रिव्ह्यू पण विचारला होता बऱ्याच दिवसापूर्वी, आम्ही व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की कसं आहे काय आहे.
ऑटो लायटर आम्ही आपण सांगितलं होतं घेऊ नका, त्याच्यामुळेच ती फुटली बहुतेक शेगडीला राग आला.
तिला राग आला. हा बघा,
म्हणजे आम्ही सांगितलं होतं बऱ्याच मैत्रिणींना की किती पण पुसली ना ती थोडीशी अशी पांढरट दिसते, काय माहिती काय, आणि थोडी धूळ बसली का अशी पुसल्यागत नाही वाटत, त्याच्यापेक्षा स्टीलचीच घ्या, आम्ही असं सजेशन दिलं होतं मैत्रिणींना बऱ्याच.
कारण आपलं काय आहे की मस्त स्टीलची असली की कसंही त्याला वापरलं ना, कसं वापरलं तरी रफ अँड टफ, काही टेन्शन राहत नाही. तर कुठं डाग पडला काही पडला तर आपल्या घासणीने साफ केलं स्क्रबरने की छान निघते अगदी. पण ती काय व्हायची की अजिबात काय ताई निघतच नव्हती, किती घासा एखादं म्हणून असं काय पुसली यांनी पांढरट.
नाही निघायची, पण ती नंतर थोडीशी अशी पांढरट पडायची, तो प्रॉब्लेम आहे त्याचा, बाकी काही नाही. तर फुटली ती पण आता रिप्लेसमध्ये परत पुन्हा तीच देतील आम्हाला. कंपनी म्हटली की तुम्हाला 4 दिवसामध्ये आम्ही नवीन सेम पीस तिचा आणून देऊ घरी म्हणून. तर तोपर्यंत आम्ही हा जुना गॅस लावला. तर त्या दिवशी आमची भाजी गेली आणि सगळंच गेलं. काय म्हणतात ना, एखाद्या गोष्टीला जास्त आस लावून बसलं की ती गोष्ट होत नाही, तसा आज प्रकार झाला आमच्या बरोबर त्या दिवशी.
तर मग सगळा काय डबल स्वयंपाक करावा लागला आम्हाला. मग सगळी भाजी टाकून दिली कारण त्याच्यात काचा उतरल्या होत्या सगळ्या, म्हणलं नकोच आता करायलाच नको.
भाजीत पडल्या होत्या.
मग त्याच्यानंतर मग गरमागरम आपलं बेसन केलं आणि मग वरण भात तर केलेलाच होता.
पटकन 5 मिनिटात होईल, शेंगदाण्याची चटणी बेसन केलं मग ते खाल्लं. अशी आमच्या शेगडीची कहाणी आहे. तर ज्यावेळेस रिप्लेस मध्ये येईल बदलून त्यावेळेस बघूया, आहे की नाही. चल मग आता आलं पण मी ठेचून घेतलंय आता इथे.
चला नेक्स्ट. तर बघा आलं आपलं लसूण आणि हे वेलखंड ते बोललंय, त्याच्यामुळे कुठलंच नाही गेलं आहे ना ताई.
जेवढं गेलं तेवढं कुठलं गेलं. तर सगळं बारीक करून घेतले मी. आता सगळ्यात अगोदर ना तेल तापलं, याच्यामध्ये मी हे वेलखंड टाकून घेते.
त्याच्यानंतर लसूण.
बारीक गॅसवरती थोडंसं याला 1 मिनिट हे करून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी लसूण टाकते.
वेलखंड खूप औषधी आहे,
लहान मुलांना पण देतात खोकल्यासाठी वगैरे ना.
हा.
त्यानंतर इथं पहा आलं टाकून घेतलंय मी. आणि हा ओवा आहे ना, हा असाच टाकणार आहे मी सगळा.
ओवा सुद्धा आयुर्वेदिक औषधासाठी खूप चांगला आहे. लहान मुलांना बघ खोकला आणि सर्दीसाठी म्हणजे ओवा द्यायचा.
खोकल्याला वाफ देतात ना तव्यावरती.
तर लहानपणी आणि अजून सुद्धा म्हणजे मम्मी आमची सांगत असती कायम का सर्दी झाली ध्रुवला असं म्हणलं, फोन आला कधी सर्दी झाली म्हणलं का ध्रुवला, लगेच म्हणते अगी ओव्यानी त्याला शेकव ना, मग लगेच फरक पडन, कप मोकळा होईल. कायम तिचा हा डायलॉग असतो. आणि जसं की म्हणजे बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेले आहे, आजीच्या, त्याच्यानंतर मोठ्या काकूच्या, सगळ्यांच्याच म्हणजे जिजीच्या सगळ्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे की सर्दी झाल्यानंतर लहान मुलांची छाती ओव्याला एका कापडामध्ये ओवा बांधायचा तव्यावर गरम करून आणि मग ती शेकवायची,
त्या पोरं आले.
शेको डोकं, हो डोक्यापाशी.
त्याने फरक पडतो.
काय बाबा,
पोरं आले ते मला म्हणलं काय
हा घेऊन जा, घेऊन जा, दे स्वाती त्यांना.
हा बाबा आलेत आमचे. तर बघा, हा बोल, दोघी सोबत बोलायला लागलो.
तरी हा <laughs> तर इथं पहा तेल थोडंसं आपल्याला अजून म्हणजे बारीक गॅसवरती, जितकं बारीक होईल तितकं बारीक गॅसवरती हे छान उकळून घ्यायचं आपल्याला.
म्हणजे असं लालसर रंग आला पाहिजे. जसं की आपण भाजीसाठी कांदा लसूण जसं परतवतो त्याला कसं लालसर रंग येऊपर्यंत परतवतो ना, तसं या तेलामध्ये लालसर रंग येऊपर्यंत याला ठेवायचंय.
तर कंबरदुखी, गुडघादुखी ह्या औषधाने फरक पडतो बराचसा, असं आजीचं म्हणणं आहे. आम्ही ट्राय केलेलं नाही, पहिल्यांदा करतोय. त्या दिवशी गेलतो सहज गप्पा गप्पा मारता मारता विचारलं की आजी उकडण्यामध्ये बाबा कोणतं तेल पुरून ठेवत होते सांगतो. तेव्हा तिने ह्याची रेसिपी सांगितली की कुठेही जॉईंट वगैरे दुखत असले तर मग हे असं प्रकारचं तेल बनवून बाबा देत होते. तर म्हटलं चला मग आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीशी शेअर करावं. तर होतंय तेल आता उकळतंय.
म्हणजे काय की जिथे जिथं मुक्का मार लागलेला आहे, म्हणजे जखम नाही झालेली, ती त्या ठिकाणी तुम्ही तेल लावू शकता. तर हात पाय, गुडघेदुखी, पाठदुखी, कंबर सगळ्या गोष्टींवरती.
तर आता अंधार येत असेल व्हिडिओमध्ये बरं का भरपूर, कारण पाठीमागच्या रूमचं काम चालू आहे, आभाळ भरपूर आलेलं आहे आणि लाईट पण नाहीये.
आणि सगळी भिंत आहे पहा,
इन्व्हर्टरवर जेवढं आहे तेवढं चालू आहे, सगळ्या लाईट्स ऑन नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा आज अंधारात येत असेल. आता या तेलाचं काय करायचं आहे, तेल उकळले पहा, मी गॅस बंद करते. छानपैकी मस्त असं ब्राऊन झाले,
हे पहा अशा पद्धतीचं झालंय पूर्ण,
छान असं सगळ्या याच्यामध्ये अर्क उतारलाय वेलखंडाचा, लसणाचा, पुन्हा आल्याचा. तर आता याला ना एका काचेच्या बॉटलमध्ये भरणार आहे मी, आणि हा न गाळता असंच असं काचेच्या एका बॉटलमध्ये भरायचं आपल्याला.
न गाळता जसंच तर
आणि याला काय करायचंय, एक 5, 6 ते 8 दिवस, म्हणजे 5 ते 8 दिवस तुम्ही त्याला एका कुंडीमध्ये म्हणा, आता ज्याच्या इथं आता आम्ही तर कुठं पण पुरून ठेवू शकतो, शेतामध्ये खड्डा खांदून, हा त्याला मातीत पुरून ठेवायचं.
म्हणजे मातीमध्ये.
मग आता तुमच्या घरामध्ये झाड लावलेलं असलं कुंडीचं, त्या कुंडीत पुरून ठेवू शकता, किंवा एका छोट्या पातेल्यामध्ये किंवा कटोऱ्यामध्ये माती आणून घरामध्ये त्याच्यात ती बॉटल पुरून ठेवू शकता. किंवा कुठं बी आता आम्ही एखाद्या ठिकाणी लॉनमध्ये वगैरे कुठेतरी लॉनच्या साईडला वगैरे किंवा शेतामध्ये एखाद्या नारळाच्या आळामध्ये आम्ही याला बॉटलमध्ये भरून हे करून टाकू. पण काचेच्याच बॉटलमध्ये
म्हणजे तेल टाकून पुराते. तर त्याला थंड झाल्याच्या नंतर मी काचेच्या बॉटलमध्ये टाकून हे ठेवून देणार आहे. एक 5-6 दिवस पुरून ठेवणार आणि त्याच्यानंतर हे वापरायला घ्यायचं, जेणेकरून ते मातीतले आणि काहीतरी त्याचा इफेक्ट होतो. काय होतं ते मला त्यांनाच माहिती होतं, ते बाबांबरोबर त्या सगळ्या सिक्रेट गेल्या काय असतील ते.
ते त्यांनाच माहिती आहे करांचा ना. हो, कारण आता जे पण आहे आपण न आता त्याच्यामध्ये पुरणार आहे म्हणल्यानंतर याचा आणखी काहीतरी अर्क त्याच्यामध्ये उतरणार आहे त्या तेलामध्ये. आणि ते उखंड्यात का ठेवत होते, कारण की उखंडा सगळ्यांनाच माहिती, खेडेगावात प्रत्येकाच्या ज्यांच्या घरी गाया म्हशी आहेत त्यांना त्यांच्या म्हणजे तिथं असतोच तो. तर मग आपण जे खेडेगावात कसं कचरा वगैरे सगळं त्या उखंड्यावर टाकतात, मग त्यापासूनच खत तयार होतं आणि तेच खत पुन्हा शेतामध्ये टाकलं जातं. मग आता खाली खड्डं काढण्यापेक्षा उकंडा आपला सोप्पा, पटकन थोडं हाताने हे केलं तरी तिथं ती बॉटल ठेवायची आणि कुठं ठेवली ती जागा लक्षात ठेवून ती तिथं ठेवून द्यायची बाबा, नाहीतर एरवी मग कोण तेवढं बॉटलच्या साईजचं खड्डं काढणार आहे का नाही.
हो, थोडासा खड्डा ते खांदायचे आणि त्याच्यात ठेवून द्यायचे. तर काय ते राज आहेत ते त्यांच्या बरोबरच गेले, ते सिक्रेट जे पण होते, पण कुठेतरी ते आहे, हेल्पफुल आहे, इफेक्टिव्ह आहे, म्हणून ते आम्ही शेअर करतोय. तर आता
हा, कारण आजकाल म्हणजे ह्या कंबरदुखी, गुडघेदुखी या त्रासापासून बरेच म्हणजे बरेच जण खूप त्रास लावलेले.
जॉईंट पेन, तिथं पण जॉईंट पेन मुक्का मारता.
हा
आता जामची बॉटल खाली करावं लागेल स्वाती, काचेची बॉटल संपली.
हा, आणि कारण आम्ही आपले व्हिडिओ बरेच जण म्हणजे वयस्कर काका काकू सगळेच बघतात, जेणेकरून म्हणलं चला याचा फायदा त्यांना पण होईल, कोणाला जर म्हणजे करायचा असेल हे तेल तर.
तर याला आता मी एका जामच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे, कारण काचेच्या बॉटल नाही येत, जितक्या पण आहेत तितक्या भरलेल्या आहेत. तर आता जामची बॉटल धुवून वाळून मग हे त्याच्यामध्ये भरून आपल्याला पुरून ठेवावं लागणार.
तर हे पहा हवा किती सुटली आहे, सगळ्या नारळाच्या फांत्या एक इकडं तर एक तिकडं. आणि आता 2-3 दिवसापासून काय झालंय की कधी दुपार होती, कधी सकाळ होती, कधी संध्याकाळ होती हेच कळत नाही, कारण आभाळच तेवढं येतंय, पाऊस येतोय जातोय चांगला. आणि त्यातली त्यात
आणि तिकडं कपडे टाकले की तिकडं जाऊ आणूपर्यंत पाऊस उघडतो, कपडे ओले होतात, त्याच्यामुळे आम्ही सध्या असं लॉन मध्ये झाडावरतीच टाकून देतोय.
हो, कारण स्टँड वरती आमचे मस्त स्टँड मागवलं पण तेवढे कपडे पुरतच नाही. आणि 2 जरी मागवले त्याच्यावर जरी टाकले तरी त्याच्यावर कपडे तेवढे पुरणार नाही, कारण कपडेच तेवढे असतात. चला ते हा, आणि मशनीबाईची कृपा आहे तेवढी, मग त्याच्यामुळं नाही तर मग तर दोघींचं का म्हणजे अवघड झालं असतं, धुवून धुवून तिथंच थकलो असतं आम्ही, कपडे धुवून एवढे कपडे असतात.
आमचे चंदन कस्तुरी किती छान फिरतायत बघा.
तर चंदन कस्तुरी तिकडे चाललेत ते बा आता. अय त्यांची तर मज्जा आहे आता, पाऊस यायला लागलाय, आभाळ येतंय, पाऊस येतोय, त्याच्यामुळे त्यांना आनंद होतोय. जिथं जिथं पाण्याचे डबके साचते तिथं तिथं हे मस्त आपले पंख फडफडून मस्त एन्जॉय घेतात. <laughs> अय थांबा ना चंदन कस्तुरी. हा हा, आता नाही चालले ते. आणि 2-3 दिवसापासून रेग्युलर व्हिडिओ म्हणजे आपलं जे जे पण काही आहे डेली रुटीन ते दाखवण्यात नाही आलं. तर जे नवीन फॅमिली मेंबर आपल्या घरामध्ये जे आलंय तर त्याला पण दाखवायला झालं नाही. तर आज पहा दुपारचा टाइम आहे तिचा सोडायचा.
सिटू सिटू इकडे बघ, सिटू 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 चल, ते बघ.
हे पहा, दुपारी मस्त म्हणलं तिला दुपारची फिरायची सवय आहे, म्हणलं एकदा दुपारी एक चक्कर मारून आणली की मग अगदी खुश होती, नाहीतर मग भो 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 सुरूच होती.
जाते मी चालले सुटी, मी चालले.
पण जशी आली तसं असं काही वेगळं नाराज झाली किंवा खाल्लं नाही असं काहीच झालं नाही. ज्या दिवसापासून आली त्या दिवसामध्ये पासून एवढी खुश आहे आणि सगळ्यांना एवढी आवडली, एवढी आवडली.
खूप खुश होती, खूप खुश आहे. चल
तर ज्या दिवसापासून आली त्या दिवसापासून सगळ्यांची लाडकी झालेली ती स्वीटी बाई.
सुटू सुटी इकडे बघ.
आणि हे बघ स्वीटी, अगं बाई काय झालं, काय झालं, अगं, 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 पप्पी घेते काय,
ती तशीच करते अगं, जवळ घेतलं ना. सुट्टू सुट्टू ए सुट्टू बेबी,
स्वीटी, अगं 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 अगं
ते बघ ते बघ ते बघ ते बघ. स्वीटी म्हणलं का ती अंगावरतीच उड्या मारते.
स्वीटी स्वीटी
स्वीटी आहे का? सोडू दे तिला मोकळी सोडू.
स्वीटी स्वीटी,
ते बघ ते बघ. सुट्टू बाई, Biscuit खायचं का तुला?
I I I I.
बिस्किट, बिस्किट खायचं का? बिस्किटासाठी अशी करते बरं का ती.
खायचं ना बिस्किट,
तुला दिलता ना मी, चला अजून देते.
लय गुणी ग.
लय हुशार आहे.
तिकडे बघते कस्तुरी, बघ कशी आनंद झालाय कस्तुरीला,
ए असं नाही करायचं. <laughs> लय मारीन बघ तुला.
सोडलं ना म्हणून आनंद होतो मॅडमला.
सोडलं म्हणजे ती रात्री तर मोकळीच असती. आता दिवसा फक्त जर पावसात जाऊन भिजून येते म्हणून तिला बांधली, डबक्यात जाऊन लोळून न यावं म्हणून थोड्या वेळापूर्वी बांधली, नाही तर सकाळपासून मोकळीच होती.
हा, आणि त्याच्यानंतर बऱ्याच ताईंना प्रश्न पडलाय आणि कमेंट्स पण येतात ते की ताई तुम्ही म्हणजे घटस्थापनेचा नवरात्रीमध्ये तुम्ही घर आवरत नाही का, म्हणजे आम्ही तुमच्यासोबत शेअर पण नाही केलं काही. तर आता येत्या 2 दिवसामध्ये आम्हाला करायचंय आणि एवढं काय आत्ताच गौरी पूजनाच्या टायमाला सगळ्या घराची साफसफाई केली होती, त्याच्यामुळं नवरात्र जसं आली की तसं एवढे आम्हाला म्हणजे साफसफाई करायचा वेळ येत नाही त्या तितका, आहे की नाही ताई?
थोडं थोडं वरवर मग आम्ही करत असतो कपडे वगैरे, बाकीचं नाही करत मग.
म्हणजे जशी की नवरात्रीमध्ये प्रत्येक घरोघरी डीप क्लिनिंग होती ना वस्तू ना वस्तूची, हा तशी आमची गणपतीमध्ये झालेली असती.
तशी आमची गणपतीतच होती.
आणि पुन्हा त्या गोष्टी करायला नको म्हणजे आणि खराब पण होत नाही, त्याच्यामुळं मग नाही करीत आम्ही, फक्त जे कपडे वगैरे आहेत तेवढंच करतो.
करायला नको वाटत.
पण आता 2 ते 3 दिवस झाले सलग लगातार पावसाने जशी धांदर उडवलेली आहे, कडक असं ऊनच पडलेलं नाही. आणि मग कडक ऊन नाही पडलं की मग असं आवरायला मूडच येत नाही काही. म्हणलं आवरायला काढलं की आणि मध्येच पाऊस येतोय, 10 मिनिटांनी गेला का ऊन पडतंय, परत ह्या साईडनी आभाळ येतंय, इकडं जातंय तिकडून येतंय तिकडं जातंय, अशी गत होऊन जाती बा.
मॅडम बघ ना मॅडम.
मॅडमला काय,
ओ मॅडम
मॅडम बाहेर जायचंय त्यांना, त्या बघा त्यांना असं वाटतंय तिथून खालच्या याच्यातून तेवढ्या जागेतून जावा का काय.
बाहेर जायचं सुटू, चल चल मी घेऊन जाते.
आणि इकडं जानकी ताईचा आमचा गोठा खालीच आहे अजून, आता संध्याकाळी 5च्या सुमारास हे तिला घेऊन येतील. चालले का तुम्ही बाहेर? मी पण येते, चला.
तिला बाहेर जायचं थांब.
कारण अजून तरी जोपर्यंत चारा आहे डोंगराला तोपर्यंत तिचं काही टेन्शन नाही. म्हणजे मस्त टामटुमीट फुगून फागून येते संध्याकाळी 5च्या सुमारास घरी, ज्यावेळेस हे आणायला जाते त्यावेळेस. आणि मग ज्यावेळेस चारा संपन त्यावेळेस पाहू मग ऑप्शनला. पण तरीसुद्धा सकाळ सकाळ ज्यावेळेस आर्यन रुद्राला हे सोडवायला जाते त्यावेळेस तिला कुट्टी किंवा घासाच्या पेंढ्या, मकाचे कणसं असं भरपूर काय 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 खायला आणतेत. आणि आले का इथं गेटवर आले का इथूनच लगेच तिला टाकून देतात, घरी पण आणत नाही. त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये कधी शेअर करता नाही येत.
आमच्या स्वीटीने तिला भीती दाखवली, ती मागं वळून बघती. आवरा स्वीटी मॅडम, त्या चक्कर मध्ये मी चप्पल पण नाही घातली.
चला स्वीटी मॅडम पेडिग्री देतो तुम्हाला, चला.
नाही पेडिग्री नको, बिस्किट दे तिला पेडिग्री नको.
हा तर आता बघा जसं की स्वीटीला, सिम्बाला आणि ह्या स्वीटी मॅडमला पण पेडिग्री आणली, तशीच आमच्या जानकी ताईला सुद्धा पेडिग्री आणलेली आहे. तुम्हाला विश्वास नाही बसायचा, पण दाजींनी तिला सुद्धा पेडिग्री आणली गाईला. तुम्हाला दाखवते मी तिची पेडिग्रीची गोणी. तर हे पहा, अशा पद्धतीची गाईची पेडिग्री असती. हे आता हे पेडिग्री गाईला सुद्धा देतात हे मलाच माहिती नव्हतं बरं का. ज्यावेळेस दाजींनी आणलं त्यावेळेस मला माहित झालं की म्हणजे गाईंना सुद्धा पेडिग्री म्हणून. तर हे पहा अशा पद्धतीची आहे. तर सकाळ सकाळ रोज तिला देत असते हे. तर हे आहेत ना तोपर्यंत मला पण माहित नाही ते किती देतात काय देतात तिला किती प्रमाणात. आता 2-3 दिवसांनी त्यांची सुद्धा सुट्टी संपणार आहे, ते जाणार आहेत. त्याच्यामुळं मग ते त्यांना विचारून घ्यावं लागेल किती प्रमाण द्यायचं काय द्यायचं. मग त्या पद्धतीने तिचं रोजचं रुटीन राहणार आहे. मग ज्यावेळेस तिचं म्हणजे नेणं सोडणं बांधणं पेडिग्री घेणं सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होत्या त्यावेळेस मी ते तुम्हाला शेअर करीनच. कारण आता सध्या काही शेअर करणं तिच्याविषयी होतच नाहीये, कारण सगळं काम तिचं हे करते, त्याच्यामुळं काही म्हणजे दाखवताच आलं नाही व्हिडिओत आतापर्यंत काही. तिचं हा
हे फुलं किती आलेली आहेत बघा. नवरात्र आणि हे असल्यामुळे बघा तिकडे फुलं दिसत असतील तुम्हाला. नवरात्र आणि गणपतीत ते झाडं लावले ना अगोदर की त्यावेळेस फुलं येतात.
तर संध्याकाळच्या वेळी हे सगळे पार्सल पॅकिंग केले. राजूने थोडीशी हेल्प केली आम्हाला पॅकिंग करायला. आणि ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवून अगदी मोठ्या विश्वासाने सगळे हे पार्सल बुक केलं, पेमेंट केलं, तर त्यांचे सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो की मोठ्या विश्वासाने तुम्ही हे पार्सल बुक केले. आणि बऱ्याच ताईंना डिझाईनसुद्धा मिळालेलं नाही, कारण बराचसा स्टॉक आउट झाला, थोडंसं ऑर्डर करायला त्या लेट झाल्या. तर ज्यावेळेस नवीन स्टॉक येईल त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळवूच, जेव्हा येईल तेव्हा, 8 दिवसांनी 15 दिवसांनी. तर लवकरच तुम्हाला ही ऑर्डर डिलिव्हर होईल आणि ज्यावेळेस तुम्हाला हे पार्सल मिळेल तर त्यावेळेस नक्कीच कशी वाटली क्वालिटी आणि डिझाईन्स कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवा, मेसेजद्वारे कळवा. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.